नमस्कार मित्रांनो, मी तुमचं स्वागत करीत आहे Comedy Star Pappu या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला रामधाम पर्यटन स्थळाचं संपूर्ण दर्शन करवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. पूर्णपणे दर्शन इथे मी तुम्हाला दाखवणार आहे, ते काय आहे बघण्यायोग्य ते सर्व काही मी आज पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा, आता आता आपण व्हिडिओ स्टार्ट कर केला आहे, तर चला आता संपूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्हाला रामटेकमधल्या वॉटर पार्कमध्ये जायचं असेल तर रामधाममध्येच बाजूला एक गेट आहे, तिथून वॉटर पार्कमध्ये जाण्याचा मार्ग आहे. आणि वॉटर पार्कमध्ये जाण्यासाठी पास काढायला लागते पैसे देऊन, आणि दोन फुटाच्या खालील मुला मुलींना फ्रीमध्ये तिथं पास आहे. आणि दोन फुटाच्या वर असलेले दोन ते चार फुटापर्यंत असलेल्या मुला मुलींना तिथं तीनशे रुपयेची पास काढावी लागते. आणि चार फुटाच्या वर जे कोणी असतील त्यांना पर कॅन्डिडेट पाचशे रुपये देऊन पास काढावे लागते. असं संपूर्ण म्हणजे पर कॅन्डिडेट त्याचा रेट फिक्स असा केला आहे. आणि जर तुम्हाला फक्त रामधाममध्येच जायचं असेल तर तिथं काही पास काढायला लागत नाही आणि पैसे पण द्यावं लागत नाही, तिथं फ्री आहे सर्व काही. पण आम्ही आधी वॉटर पार्कमध्ये गेलो आणि तिथले स्विमिंग स्विमिंग पूलमध्ये जाऊन आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतरच मग आम्ही रामधाममध्ये गेलो. तर हे आले आहे आपलं रामाचे मंदिर. आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि तिथे कशा कशा आणि कोणकोणत्या देवांच्या मूर्ती वगैरे आहेत ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला लास्टपर्यंत बघा हा व्हिडिओ संपूर्ण, तेव्हा कळेल तुम्हाला इथं काय आहे म्हणून. बघा किती छान छान मूर्ती आहेत इथं. गणपती बाप्पा, वेगवेगळे गणपती बाप्पांचे व्हिडिओ आहे, मूर्ती आहेत इथं. आणि ते बघा सर्व देवांचे मूर्ती आहेत दगडांच्या बनलेल्या. बघा खूप छान अशी कलाकृती आहे इथं, छान मूर्त्या, चिंतामणी, श्री श्री विघ्नेश्वर. बघा किती सुंदर दिसते बघायला आहे. तुम्ही पण एकदा इथं या, तुम्हाला पण खूप मजा येईल इथं. अजून काय खूप काय आहे इथं बघण्यालायक. चला आता जाऊ पुढे.
तर व्हिडिओ संपूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल सर्व. बघा कशी गुफेसारखी आहे आतमध्ये जाण्याचा रस्ता. गर्दी पण खूप असते इथं. दूर दूरून भक्त येतात पर्यटन स्थळ बघण्यासाठी आणि मूर देवाचं मूर्त्या बघण्यासाठी, देवाचे दर्शन करण्यासाठी खूप लांब लांबवरून भक्त येतात. बघा गणपती बाप्पा, किती छान मूर्ती दिसते गणपती बाप्पा यांची. नागदेवता, विघ्नेश्वर वाराणसी, त्र्यंबकेश्वर. चला आता आपण पुढे जाऊ. आता इथे तर संपूर्ण गुफेसारखंच आहे, आतमधून जावं लागते रांगत रांगत. ते बघा असं रांगत रांगत जातात. आता छोटीशी अशी छोटीशी गुफा आहे इथं, गुफेतून आतमध्ये जावं लागतं. चला आता
आले का ते?
व्हिडिओ चालूच राहील लास्टपर्यंत, कारण संपूर्ण दर्शन करायच करून द्यायचं आहे तुम्हाला रामधामचं. बघा आता चालू होईल पूर्ण रामायण, कारण इथं संपूर्ण रामायणमध्ये जे जे घडलं ते संपूर्ण इथं मूर्ती मूर्ती बनवून असं दाखवलं आहे. ते मूर्तीच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलं आहे की रामायणमध्ये काय काय घडलं असं संपूर्ण दर्शन रामायणचं. चला आता रामायण दर्शन करू आपण.
आहे ना.
तुम्हाला इथं आल्यावर असं वाटेल रामायण की खरंच माझ्या डोळ्यासमोर असं घडत आहे मूर्त्या बघल्यावर.
चला आता बघतच राहा संपूर्ण व्हिडिओ. इथं म्हणजे रामायणाची कलाकृती केली आहे, संपूर्ण रामायण दाखवलं आहे मूर्तींच्या माध्यमातून. असं वाटतं का मी माझ्या डोळ्यासमोरच हे सर्व काही घडत आहे रामायण. त्याआधी आपण थोडंसं दर्शन घेऊ मातेचं, कारण याच्यानंतरच रामायणाचं रूप मूर्ती दाखवण्यात आली आहे. याच्यानंतरच संपूर्ण रामायण तुम्हाला दिसेल हे झाल्यावर. दुर्गा माते की जय.
चला पहिले बाद मध्ये.
ओम दर्शन. बघा आता पूर्ण रामायणाचे रूपांतर मूर्तीमध्ये दाखवलं आहे. मूर्तीच्या माध्यमातून पूर्ण रामायण जे घडलं ते पूर्ण इथे दाखवलं आहे. बघा खूप छान अशी मूर्ती बनवली आहे. बघा वनवासातलं दृश्य आहे ते. रावण जेव्हा सीतेला पळून नेतो तेव्हाचं दृश्य हे आहे. आणि राम लक्ष्मण जेव्हा सीतेला शोधायला जातात तेव्हाच हे संपूर्ण दर्शन दिलं आहे. बघा जेव्हा रावण आणि रामाचे युद्ध चालू होतं तेव्हाचे ते रूपांतर मूर्तीमध्ये केलं आहे, ते दाखवले आहे तुम्हाला. आणि जेव्हा सीतेला धरून राम आपल्या अयोध्येला येतो तेव्हाचे ते रूपांतर दाखवलं आहे. आणि हे बाबा बर्फानी पूर्ण बर्फाने बनलेली हे पिंड आहे.
बाबा बर्फानी म्हणून बर्फाचा बनला आहे पूर्ण, हो ना?
हे शिवलिंग पूर्ण बर्फाने बन बनले आहे.
पिंडी पूर्ण बर्फाची बनली आहे.
हो, वरतून दिवस आणि रात्रभर बर्फ गिरस पडत असतो. आणि हे गार्डन रामधाममधलं गार्डन आहे पूर्ण. इथे मॅजिकल शो हे दाखवतात, ते दिवसभर असते, फ्रीमध्ये दाखवले जाते. बघा, एका कबुतराचे तीन कबूतर केले मॅजिकल शोवाल्याने. फ्रीमध्ये आहे संपूर्ण.
हमारे इधर भी एक है.
आता चला आपण समोर जाऊ, कारण व्हिडिओ जास्त लांब करायचा नाही, त्यामुळे मी लवकर लवकर तुम्हाला रामधामचं दृश्य दाखवतो आहे. चला आता आपण गार्ड गार्डनमध्ये आलो आहेत. बघा, इथे विविध प्रकारचे झुले आहेत. आपण इथं आल्यावर कोणत्याही झुल्यावर बसू शकतो, कितीही वेळा बसू शकतो. त्यासाठी कोणताही चार्ज इथे लागत नाही, काही पैसे द्यावे लागत नाही, सर्व फ्रीमध्ये असते इथं. बघा किती वेगवेगळ्या प्रकारचे झुले आहेत इथं. खूप मुलं मुली मोठे माणसं वगैरे बाया वगैरे इथं बसतात, कारण हे सर्व काही फ्री आहे. एक रुपया पण हे घेत नाही आणि काही तिकीट वगैरे काढावी लागत नाही इथं. आणि मी बसलो ह्या झुल्यावर. मला तर खूप भीती वाटत होती, कारण हे खूप असं तिरपं तिरपं आहे, त्यामुळे पडण्याची भीती लागत होती मला. आणि हे एक ट्रेन जी जमिनीवर जाते, हे पण फ्रीच असते इथं सर्व काय. आता आपण आलो रामधाम पार्कमधल्या चिडियाघरमध्ये. चिडियाघरमध्ये तुम्ही आल्यावर तुम्हाला संपूर्ण प्रकारचे इथं पक्षी बघायला मिळतील. पक्षी जास्तीत जास्त तुम्हाला इथं पोपट बघायला मिळतील, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी. आणि ते तुम्हाला जर तुमच्या हातावर किंवा खांद्यावर बसून तुम्हाला फोटो काढायचे असेल पिंजऱ्यामध्ये जाऊन, तर त्यासाठी तुम्हाला शंभर ते दोनशे रुपये चार्ज लागेल. तर इथे संपूर्ण प्रकारचे असे पक्षी आहेत तिथं, वेगवेगळे कलरचे, जे तुम्ही कधी पाहिलं पण नसेल ते तुम्हाला इथे पक्षी बघायला मिळतील. बघा किती छान छान पक्षी दिसतात. बघा किती छान तो पोपट दिसत आहे. बघा आता इथं आल्यावर मग माझ्या मोबाईलचा म्हणजे बॅटरी लो झाली, त्यामुळे अजून जो काय थोडासा व्हिडिओ वाचला होता तो मला काढायला मिळाला नाही, त्यामुळे मी तुमचं क्षमा मागतो. तर एवढ्यामध्ये हा व्हिडिओ संपला माझा, कारण मोबाईलची बॅटरी डेड झाली आता.
इथे रामधाम वॉटर पार्कमध्ये बघण्यासारखं खूप काही आहे, तर तुम्ही या इथे बघण्यासाठी. अं, जर तुम्हाला विश्वास नसेल बसेल माझ्यावर तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा समजेल तुम्हाला. हां हां बघा बघा व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.